शिरोली औद्योगिक वसाहतीतील दोन युवा उद्योजकात जोरदार हाणामारी फॉर्च्युनर गाडीचे मोठे नुकसान मोटरसायकल रस्त्यावर थांबवून मोबाईलवर बोलण्याच्या दोन युवा उद्योजकांची एकमेकांना शिवीगाळ करत लाताबुक्यांनी मारहाण तर फॉर्च्युनर गाडीचे शुल्लक कारणावरून दोन युवा उद्योजक एकमेकांना भिडल्याची औद्योगिक वसाहतीमधील पहिलीच घटना याबाबत पोलिसात परस्पर विरोध तक्रार दाखल करण्यात आली आहे शिरोली औद्योगिक वसाहतीमधील दत्त फोंड्री समोर आज दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास अमर प्रताप पाटील व छत्तीस रणार पाटील गल्ली पुलाची शिरोली तालुका हातकरंगले हा मोटरसायकल वरून आपल्या कारखान्याकडे जात होता आल्याने रस्त्याच्या कडेला बोलत थांबला असता रोहित बोडके व चौतीस रणार दत्त फोंड्री शिरोली हे आपल्या फॉर्च्युनर गाडी क्रमांक एम एच शून्य नऊ एफ जी अकरा बावीसने आले असता त्याने अमर पाटील यास तू रस्त्यावर का बोलत उभारला आहेस बाजूला हो असे म्हणून दत्त फॉन्ड्रीजवळ गेले असताना पाटील यांनी तेथे जाऊन काय झाले मी रोडच्या कडेला फोनवर बोलत होतो असे समजावून सांगत असताना रोहित बोडके बोडकेने पाटील यांना वाईट वंगा शिबिगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असल्याची अमर पाटील यांनी दिली आहे तर रोहित सुनील बोडके यांनी अमर पाटील यास मोटरसायकल रस्त्याच्या कडेला थांबवून फोनवर बोला असे सांगून ते आपले दत्त जवळ आले असता अमर पाटील यांनी रोहित बोडके याचा पाठीमागून दत्त फोंड्री येथे येऊन बोडके यास वाईट वंगा शिवेगाळ करून लाथाबुक्याने मारहाण करत पुन्हा मारण्याची धमकी देऊन जवळच पडलेल्या लाकडी ओंडक्याने बोडके यांच्या फॉर्च्युनर गाडीचे पुढील बाजूचे काचेवर व उजव्या बाजूच्या मागील काचेवर लाकडी दांडके मारून नुकसान केले असे बोडके यांनी आपल्या फिर्यादीत म्हटले आहे याबाबत शिरोली एमआयडी सी पोलीस ठाण्यात परस्परविरोधी तक्रारी दाखल केल्या आहेत